नमस्कार. paravarchaqueergoshti मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी बिंदुमाधव खिरे. आजचं जे सत्र आहे म्हणजे एपिसोड क्रमांक 10 मध्ये मी डेटिंगबद्दल बोलायला सुरुवात करणार आहे. स्वाभाविक आहे की तरुणपणी समलिंगी मुलांना मुलींना डेटिंग करावंसं वाटतं आपल्या लैंगिक कलाप्रमाणे. पण भिन्नलिंगी म्हणजे स्ट्रेट व्यक्तींना जसं तरुणाला तरुणी आवडते आणि तरुणीला तरुण आवडतं, असं इथं होत नाही. इथं आपला जोडीदार समलिंगी आहे का, कोण समलिंगी आहे हे कसं ओळखणार, हा खरा मुद्दा असतो. आणि मग त्यामुळे आपल्यासारख्या लोकांना भेटायचं कुठं याच्यावर मर्यादा येतात. तर चार मुख्य प्रकार असतात की कुठं आपण भेटू शकतो. ते म्हणजे एक म्हणजे आता डेटिंग ॲप्स आहेत. काही जण डेटिंग ॲप्समधनं डेटिंगसाठी शोध घेतात. काही ठिकाणं अशी असतात की जिथं समलिंगी तरुण मुलं भेटायला जातात. ती इतरांना माहिती नसतात की हीच ती स्थळ आहेत म्हणून, पण तिथं भेटीगाठी होतात. तिसरी गोष्ट असते अर्थात समलिंगी मुला-मुलींच्या पार्टी असतील तर पार्टीमध्ये भेटीगाठी होतात. आणि चौथं एक असतं ते म्हणजे NGOs किंवा LGBT support groups जर सपोर्ट ग्रुप मीटिंग्स करत असतील तर ती सुरक्षित जागा असते की जिथं तरुण तरुणी मुलं मानसिक आधार देण्यासाठी भेटतात आणि तिथेही भेटीगाठी होतात. आता असं डेट शोधताना सुरक्षितेच्या दृष्टिकोनातनं तीन महत्वाचे मुद्दे आहेत. एक म्हणजे कायद्याच्या चौकटीतील सुरक्षा, दुसरं लैंगिक आरोग्याबद्दलची सुरक्षा आणि तिसरं मानसिक आरोग्याबद्दलची सुरक्षा. तर हे तिन्ही पैलू मी बोलणार आहे, या तिन्ही पैलूंवर मी बोलणार आहे. पण हे सत्र आणि याच्या पुढची दोन सत्र मी कायद्याच्या चौकटीतनं सुरक्षा या संदर्भात बोलणार आहे. आता दोन महत्वाचे मुद्दे. एक म्हणजे 377 कलमाबद्दल. 2018 साली सुप्रीम कोर्टाने त्यांच्या कॉन्स्टिट्यूशन बेंचने एकमुखाने निर्णय दिला की जर दोन प्रौढ व्यक्ती समलिंगी असतील किंवा भिन्नलिंगी असतील, जर संमतीने लैंगिक संबंध प्रस्थापित करत असतील तर तो गुन्हा नाही. यात दोन शब्द महत्वाचे आहेत. संमतीने म्हणजे जबरदस्ती नाही, आणि दुसरी गोष्ट प्रौढ म्हणजे जोडीदार डेटिंगसाठी शोधताना किंवा त्याच्या पुढं त्याच्याशी लैंगिक संबंध प्रस्थापित करताना हे महत्वाचं आहे की तो जोडीदार प्रौढ असला पाहिजे. म्हणजे त्या व्यक्तीचं वय 18 वर्ष पूर्ण होऊन 19वं तरी लागलेलं असलं पाहिजे. दुसरा जो महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हल्ली या डेटिंगच्या अनेक लीगल क्रायसिस केसेस माझ्यापाशी येतात, गेली अनेक वर्षे येतात आणि एक्स्टॉर्शनचं प्रमाण, ब्लॅकमेलचं प्रमाण, मारहाणीचं प्रमाण, लुबाडणुकीचं प्रमाण, फसवणुकीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. त्यामुळे डेटिंग करताना सावधगिरी बाळगणं महत्त्वाचं आहे. विशेषतः तुम्ही जर घरच्यांना आऊट नसाल किंवा तुमचं लग्न झालंय, मुलं-बाळं आहेत आणि इतर कोणाला आपली लैंगिकता कळता कामा नये असं वाटत असेल, किंवा तुम्ही अशा व्यवसायात आहात की जिथं आपली लैंगिकता कळली तर व्यवसायावर विपरीत परिणाम होईल, त्यामुळे इतरांना कोणाला कळता कामा नये, तर तुम्ही सुरक्षिततेची काळजी घेतली पाहिजे. तर सर्वांसाठी काय मुद्दे माझ्यासमोर आलेले आहेत, ह्या ज्या अनेक क्रायसिस केसेस माझ्यासमोर आलेले आहेत त्याच्या अनुभवातनं मी सांगतो. हे मुद्दे मी मांडतो, मी काही सल्ला देणार नाही, असं करा असं करू नका. त्या मुद्द्यांवरनं तुम्ही काय तुमच्यासाठी निर्णय घ्यायचे ते घ्या. पहिली गोष्ट अशी की डेटिंग ॲपवर जेव्हा आपण डेटसाठी शोधतो तेव्हा त्याच्याशी मग चॅट व्हायला लागते आणि चॅट होताना, मेसेजेस एक्सचेंज करताना किंवा बोलताना सुद्धा, फोनवरनं बोलताना हळूहळू भाषा लैंगिक अश्लील होत जाते. स्पष्टपणे एकमेकाकडनं काय लैंगिक सुख हवंय किंवा काय करायला आवडेल याबद्दलचं बोलणं व्हायला लागतं. आणि स्वाभाविक आहे की हळूहळू त्या भाषेतनं आपण उत्तेजित होत जातो, जोडीदार उत्तेजित होत जातो आणि कळत न कळत आपण खूप एक्सप्लिसिट सेक्शुअल भाषा वापरायला लागतो.
मग कधी-कधी हा त्याच्या पुढे जाऊन तो म्हणतो, की तुझा एखादा शर्ट काढलेला फोटो पाठव किंवा तो पाठवतो आणि म्हणतो आता तुझा पाठव. मग हळू-हळू कपडे काढण्याचे फोटो एकमेकांना दिले जातात. आणि आपण हे सगळं करताना आपल्याला आवडत असतं, थ्रिलिंग वाटत असतं. आपल्याला ते खूप लैंगिकदृष्ट्या एक्साइटिंग वाटत असतं. आणि मग अनेक वेळा नग्न फोटो सुद्धा एकमेकांना दिले जातात. लैंगिक कृत्य जर अगोदर कोणाबरोबर केली असतील आणि त्याचे काही व्हिडिओज काढले असतील, तर ते शेअर केले जातात. हे कळत नकळत व्हायला लागतं. आणि हे करताना आपण विसरतो त्या लैंगिक सुख मिळवण्यासाठी आपण एवढे तळमळून त्या सुखाची वाट बघत असतो, की आपण विसरतो, की ज्या गोष्टी आपण आपल्या जवळच्या मित्रांना सुद्धा दाखवत नाही किंवा तसे बोलत नाही, त्या गोष्टी आपण ज्या कोणाला कधी पाहिलं नाही, भेटलो नाही, कोण कसा आहे माहीत नाही, त्या व्यक्तीला डोळे मिटून आपण त्या व्यक्ती शेअर करतो, तर त्या व्यक्तींचा ह्या गोष्टी शेअर करतोय. आपण किती मोठी जोखीम घेत आहोत. आणि मग ती व्यक्ती चांगली असेल तर भाग वेगळा, पण ती व्यक्ती जर ब्लॅकमेल करणारी असेल, एक्स्टॉर्शन करणारी असेल, तर ती याचा फायदा घेते आणि मग पैशाची मागणी करायला लागते. तर ही गोष्ट आपण सेक्शुअली एक्सप्लिसिट मेसेजिंग आणि व्हिडिओज, फोटोज पाठवायचे का? त्यातनं काय जोखीम आहे? याच्यावर तुम्ही नीट विचार करा. दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीला भेटायचं ठरलं तर माझे काही मित्र सुरक्षिता म्हणून काय करतात, की आपण सेफ असावं म्हणून त्या व्यक्तीला म्हणतात आपण चहा प्यायला, कॉफी प्यायला दिवसा ढवळ्या कुठल्यातरी कॅफेमध्ये, रेस्टॉरंटमध्ये भेटू. त्या व्यक्तीशी ओळख करून घेतात, गप्पा मारतात आणि आपण भेटत राहू म्हणतात. हळूहळू बोलायला लागल्यावर त्या व्यक्तीचा स्वभाव कळायला लागतो. मग जेवायला जाऊ, सिनेमाला जाऊ आणि तेव्हा सुद्धा तुझा खर्च तू कर, माझा खर्च मी करतो. सिनेमाला जाणार असो तर काय 150-200 रुपयाचं तिकीट असेल तर तू तुझं भर, मी माझं भरतो. हे असं केल्यामुळे ती व्यक्ती किती सीरियस आहे याचा अंदाज येतो आणि थोडा त्या व्यक्तीचा स्वभाव कळायला मदत होते. आता हे कुठं होतं, की ज्या तरुणांना खूप घाई झालेली नाहीये किंवा उतावीळपणा नाही, की मला आत्ताच्या आत्ता लैंगिक सुख पाहिजे, म्हणजे मला जोडीदार भेटल्याबरोबर कुठं जाऊ आणि कधी त्याच्याबरोबर लैंगिक सुख घेऊ, अशी घाई नाहीये.
असे करू शकता. पण काही जणांना ते आत्ता हवं असतं आणि विशेषतः ज्यांचं लग्न झालेलं आहे, की बाबा बायको 4 तासासाठी बाहेर गेलेली आहे किंवा दिवसभर आज माहेरी आहे, त्यामुळे आज मला वेळ आहे, ही विंडो आहे, याच्यातच मला कोणातरी भेटून लैंगिक सुख घेतलंच पाहिजे. म्हणजे जेव्हा असं प्रेशर नसेल, तेव्हा त्या व्यक्तीचा स्वभाव समजून घ्यायला थोडा वेळ मिळतो आणि ही शक्यता असते, की जी खरी ब्लॅकमेलर आहे, तिला इतके बकरे मिळत असतात, की तिला तुम्हाला धरण्यासाठी 4 वेळा तुम्हाला भेटा, वेळ काढा, स्वतःचाच पैसा खर्च करून जेवायला, सिनेमाला जा, हे करण्याची शक्यता कमी होते. पूर्णपणे जात नाही. It's not complete elimination of the possibility, पण ती रिस्क कमी असण्याची शक्यता असते. मग त्याच्यानंतरचा टप्पा असतो, की जर लैंगिक नातं प्रस्थापित करायचं ठरलं तर कुठं? आता मुद्दा असतो, की जर घरी बोलवलं तर तुम्ही एका तिऱ्हाईत व्यक्तीला घरी बोलवता, की जिथं ती व्यक्ती पार्टीमध्ये भेटलेली आहे. घरी आल्यात आणि तुमचं लक्ष नसताना तुमचीच कुठली तरी वस्तू उचलून पळून गेलेली आहे. काही उदाहरणं अशी आहेत, की जी व्यक्ती तुमच्याबरोबर लैंगिक सुख घेण्यासाठी घरी येते, पण अगोदर हळूच स्टेटस बदलते आणि आपण ते सेक्स वर्कर आहोत, म्हणजे पैशासाठी लैंगिक सुख देवाणघेवाण करतो, अशा तऱ्हेचं स्टेटस ठेवते आणि मग म्हणते, की नाही मी तर पेड स्टेटस आहे, त्यामुळे तू मला इतके इतके हजार रुपये देणं लागतोस. हे तुमच्या नकळत केलेलं असतं. कधी-कधी असं होतं, की ती व्यक्ती येते आणि तिचं तुमच्याशी बोलायला लागल्यावर तिला ती सराईत असल्यामुळे तिच्या लक्षात यायला लागतं, की या माणसात काही फारसा दम दिसत नाही. हा खूप भित्रा आहे. ह्याच्यात काही फार लढण्याची धमक नाही किंवा आऊट नाहीये किंवा घरी इकडं-तिकडं बघून फोटो दिसले, की नवरा-बायको मुलांचे फोटो, की अरे याचं लग्न झालेलं दिसतंय. असं जर ती व्यक्ती ब्लॅकमेलर असेल आणि तिला हे सगळं दिसलं, तर ती कांगावा करायला लागते, की मला आत्ता इतके पैसे दे, आरडाओरडा करायला लागते. तुम्ही घाबरून जाता आणि ओरडू नको, ओरडू नको, बाहेरच्या कोणाला कळेल म्हणता, हे पैसे घ्या म्हणतात. तुम्ही दिलं नाही तर ती बाहेर जाते आणि फ्लॅटच्या बाहेरून आरडाओरडा करायला लागते, की तू मला सेक्ससाठी बोलवलं, आता पैसे का देत नाहीये? आणि आजूबाजूच्यांना गोळा करते आणि तमाशा करते. त्या व्यक्तीला काहीच गमवायचं नसतं. The person has nothing to lose, whereas you have everything to lose. तुम्ही तिथं राहताय, चार लोकात आपली बदनामी होईल, चार ना आजूबाजूचे लोक काय म्हणतील, म्हणून तुम्ही नमतं घ्यायला लागतात आणि त्या व्यक्तीला माहीत असतं की तुम्ही ते कराल म्हणून. त्यामुळे तिऱ्हाईताला घरी आणताना पण एक जरी असा भेटला तरी हे असे प्रसंग समोर येऊ शकतात. त्यामुळे याच्याबद्दल विचार करा. दुसरी शक्यता असते की तो बोलवतो, तू ये माझ्याकडं. आता आपल्या घरी जर कुटुंब असेल, आई-वडील असतील, प्रायव्हसी नसेल, तर स्वाभाविक आहे की घरी जागा नसल्यामुळे आपण दुसरी जागा शोधत असतो आणि मग त्या व्यक्तीकडे जातो. ती व्यक्ती चांगली असेल तर प्रश्न नाही. पण ती जर ब्लॅकमेलर असेल तर तिचे 2-4 मित्र तिथं थांबलेले असतात आणि मग ते मारहाण करतात. पैसे काढून घेतात, ऑनलाईन ट्रान्सफर करायला सांगतात. कधी-कधी असंही घडलेलं आहे की तुम्हाला नागडं करतात आणि तुमचे फोटो काढतात किंवा तुमच्या गळ्याशी सुरी धरतात आणि तुम्हाला कुठल्यातरी जाती धर्माबद्दल किंवा थोर महापुरुषांबद्दल शिवीगाळ करायला लावतात आणि त्याचं रेकॉर्डिंग करतात आणि धमकी देतात की तू जर पोलिसात गेला तर हे आम्ही व्हायरल करू आणि मग तुला याच्या विरोधात अटक, हे असं बोलल्याबद्दल अटक होईल म्हणून, किंवा तुझे हे अश्लील व्हिडिओ आम्ही व्हायरल करू म्हणून. कधी-कधी त्याची जो आरोपी आहे त्याची बायको आयत्या वेळी येते 2-4 मैत्रिणी घेऊन आणि हे काय चाललंय, माझ्या नवऱ्याला नादी लावतात का, चला पोलीस ठाण्यात चला, मी महिला आयोगाकडे तक्रार करते म्हणून तमाशा करते. अशा विविध प्रकारे तुम्हाला सापळ्यात अडकवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. हे सगळे प्रसंग इतरांबद्दल झालेले आहेत. या क्रायसिस संदर्भात लोक माझ्यापाशी आलेले आहेत, या अनुभवातनच मी सांगतो. आणि तिसरा एक पैलू असतो की नाही, माझ्या कारमध्ये चल, आपण कुठेतरी दूर जाऊ आणि कारमध्येच संबंध करू किंवा उघड्यावर अंधारात कुठेतरी दूर जाऊन संबंध करू. पण रिस्क परत तीच आहे. कधी-कधी तर पोलीस राऊंडवर येताना सुद्धा पोलीस तुम्हाला धरू शकतात आणि धरलेलं आहे असंही मी पाहिलेलं आहे. तर ह्या सगळ्या प्रॅक्टिकल अडचणी आहेत. या अडचणींचा नीट विचार करा. माझे काही मित्र हे असं अव्हॉइड करण्यासाठी, हे सगळ्यांसाठी शक्य नाही, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी माझ्या काही मित्रांनी वापरलेली आयडिया की जेव्हा कोणाला घरी बोलवायचं असतं किंवा तर त्यांच्या 2 मित्रांना बरोबर बोलावतात आणि म्हणतात की आपण बेडरूममध्ये जाऊ, हे दोघं टीव्ही बघत बसतील बाहेर. म्हणजे 2 मित्र ह्याच्या बाजूनी आहेत म्हणल्यावर तो माणूस जरी चांगला नसेल तरी तो नमतं घेईल आणि रिस्क कमी होईल, असे काहीतरी ते युक्त्या लढवतात. हे सगळ्यांना शक्य आहे का? तर नाही. दरवेळी जमेलच का? नाही. दरवेळी प्रॅक्टिकलच असेल का? नाही. त्यामुळे ही सगळी उत्तरं सगळे तुमचे प्रश्न सोडवणार आहेत अशा या ट्रिक्स नाही आहेत, पण रिस्क कशी कमी करता येईल यासाठी नक्की विचार करा, वाहत जाऊ नका, यासाठी हे सांगतोय. आता एवढं करून सुद्धा असा प्रसंग घडण्याची शक्यता असते. जर तसं झालं तर मग काय करायचं? पोलीस ठाण्याला जाऊन तक्रार कशी द्यायची? पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली पण पोलिसांनी ती घेतलीच नाही, तर काय करायचं? तर या संदर्भात मी पुढचं सत्र म्हणजे सत्र क्रमांक 11 मध्ये कायद्याची मदत भाग 1 मध्ये बोलणार आहे. हे सत्र आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक LGBTIQ तरुण तरुणींपर्यंत आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हे सत्र पोहोचवायचा मदत करा. जर तुम्हाला काही कॉमेंट्स असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. 15 दिवसांनी परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.